सत्ता पद असो वा नसो,तरी देखील आयुष्यभर समाजाच्या हितासाठी सेवाभावी वृत्तीने काम करणारा हिरा म्हणजे प्रकाश यलगुलवार, शरद पवार यांचं वक्तव्य. प्रकाश यलगुलवार यांनी आयुष्यभर लोकांसाठी काम केलं, सुशील कुमार शिंदे यांचं वक्तव्य. माजी आमदार प्रकाश यलगुलवार सर यांच्या पंच्याहत्तराव्या अमृत महोत्सवानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष माननीय श्री शरद पवार साहेब यांच्या शुभ हस्ते माजी केंद्रीय गृहमंत्री माननीय श्री सुशील कुमार शिंदे साहेब, काँग्रेस वर्किंग कमिटी सदस्य आमदार प्रणितीताई शिंदे, माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे, शहराध्यक्ष चेतनभाऊ नरोटे, इतर मान्यवर हुतात्मा स्मृती मंदिर सोलापूर येथे हजारो मित्रपरिवारांच्या उपस्थितीमध्ये यांचा अमृत महोत्सव संपन्न झाला. या कार्यक्रमाचं आयोजन माननीय श्री प्रकाश यलगुलवार सर अमृत महोत्सव गौरव समिती व गुरुकृपा युवा मंच यांनी केलं होतं. कार्यक्रमाचं प्रास्ताविक स्वागताध्यक्ष देवेंद्र भंडारे, सूत्रसंचालन मंजुषा गाडगीळ यांनी केलं, तर उपस्थितांचे आभार माजी नगरसेवक मनोज यलगुलवार यांनी मानले.
नाशिकचे दादासाहेब फाळके यांनी या देशाचा पहिला सिनेमा हा काढला आणि त्याच्यानंतरच्या काळामध्ये सिनेमा क्षेत्रामध्ये म्हणजे शांताराम असतील त्यांचा राजकारण स्टुडिओ, पुण्याचा प्रभात स्टुडिओ, कोल्हापूरचा स्टुडिओ, मुंबई शहरातले काही स्टुडिओ, हे असे अनेक चित्रपट तयार करणारे ही केंद्र तयार झाली. आणि त्याच वेळेला सरकारने या कामाला अधिक गती देण्यासाठी मुंबईच्या जवळ, आरे कॉलनीच्या जवळ फिल्म सिटी नावाची एक नवीन नगरी वसवायचा एक कार्यक्रम हातामध्ये घेतला आणि ती नगरी वसवायला आणि चालवायला त्या क्षेत्राच्या संबंधी आस्था असलेल्या लोकांना सहभागी करून घ्यायचा हा निर्णय सरकारने केला. आणि त्यावेळेला सोलापूर काय, पश्चिम महाराष्ट्र काय, पुण्या मुंबईच्या बाहेर काय, हा कुणाची नियुक्ती त्या ठिकाणी करायची असेल.
बसवराजजी पाटीलजी, अशोक पाटीलजी, राजन भोसलेजी, नरसिंग आसादेजी, श्रीयुक्त प्राध्यापक ज्योतिबा काठेजी, आमचे धनाजी साठे साहेब, सुभाष चव्हाणजी, प्रकाश तात्या पाटील, सुरेश हसापुरेजी, महेश कोटेजी, मनोहर सपाटेजी, विजय साळुंकेजी, अजय दासरीजी, दिलीप कोरकेजी.
सर्व वक्त्यांचा मी ऋणी आहे. खरं म्हणजे विठ्ठलाची दिंडी जसं निघते आणि सर्व भक्तगण त्याच्या पाठीमागं त्याच्या दर्शनासाठी जातात, तळी तापडी नाही रे अशा कार्यकर्त्यांना घेऊन मी पवार साहेबांच्या पाठीमागं, शिंदे साहेबांच्या पाठीमागं समतेचा संदेश देत आम्ही आमची दिंडी घेऊन गेलो. हे दिंडी घेऊन जात असताना पवार साहेब, शिंदे साहेब विचार करायचे की आपण कोल्हापूरला मराठा महापौर दिलाय, पुण्याला मागासवर्गीय दिलं पाहिजे, विदर्भामध्ये आदिवासी दिलं पाहिजे. सर्व समाजाला समान लेखण्याचं काम, जात धर्म पंथ यांच्या पलीकडे, भाषेच्या पलीकडे जाऊन यांनी जी काँग्रेस पक्षाची शिकवण दिली ती खरोखरच शाहू फुले आंबेडकरांचा हा महाराष्ट्र उभा केला, पुरोगामी महाराष्ट्र उभा करण्यामध्ये ज्याचा सिंहाचा वाटा राहिला असे पवार साहेब, शिंदे साहेब ही सर्व करत असताना सर मला मला आठवतंय, माझे आई ही काँग्रेस कार्यकर्ता होती आणि ती कुणाच्याही मैतीला जायची, मयत झालं की त्यांच्या घरी भात शिजवून भाकऱ्या घेऊन जायची. आपल्या घरी नाही झाले तरी हरकत नाही, पण त्या दुसऱ्याच्या घरी ते अन्न पोचवण्याचं काम करत होते. आणि इव्हेंट मॅनेजमेंट मी तिच्याकडून शिकलं. झोपडपट्टीमध्ये आम्ही राहायचं, कामाठीपुरा झोपडपट्टीमध्ये. माझे वडील लक्ष्मी विष्णू मिलमध्ये काम करायचे आणि तेवढं असताना माझी आई कोण आजारी पडलं लोणचं त्याच्या घरी पाठवणं, म्हणजे हे जे सामाजिक ऋण आहे, कुठला कलाकाराला भीक मागणारा तर तो गाणे जर म्हणत असेल तर त्याला बसून जेवण घालून गाणे ऐकायचे. कलाकाराचा सन्मान करणं हे मी माझ्या आईकडून शिकलो सर. माझे वडील तीन शिफ्टमध्ये पैकी दोन शिफ्ट काम करायचे. त्यांच्याकडून मी हे शिकलं, मेरा काम ही मेरा राम है, मेरा राम ही मेरा काम है. आपल्याला जी जबाबदारी मिळाली.
इलेक्ट्रो दोन हजार चोवीस, आता तुमची प्रतीक्षा संपली. होय, बहुचर्चित आणि सर्वांचं लक्ष लागून राहिलेलं सेडा अर्थात सोलापूर इलेक्ट्रॉनिक्स डीलर्स असोसिएशन आयोजित इलेक्ट्रो दोन हजार चोवीस यंदा हे चोवीसावं वर्ष, बुधवार चोवीस जानेवारी ते मंगळवार तीस जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत.
भव्य इलेक्ट्रो प्रदर्शन मरियाई चौक, इंद्रधनु जवळ, विष्णू मिल कंपाऊंडच्या भव्य मैदानात. Electronic telecommunication, home appliances, solar system, computer आणि बरंच काही, तेही एकाच छताखाली. भव्य डिस्काउंट आणि आकर्षक ऑफर्स. दररोज लकी ड्रॉ, शेवटच्या दिवशी बंपर ड्रॉ. दररोज दुपारी चार ते रात्री साडेनऊ पर्यंत, तर रविवारी सकाळी अकरा ते रात्री साडेनऊ पर्यंत. आपल्या मनपसंत वस्तू खरेदीसाठी इलेक्ट्रो दोन हजार चोवीस मध्ये अवश्य भेट द्या.